यशवंतराव गडाख यांचं अर्धविराम हे पुस्तक महाविद्यालयात वा असताना वाचले होते. हे पुस्तक वाचताना गडाख यांचे भाषेवर असणारे प्रभुत्व आणि अनुभव मांडण्याची त्यांची कथनशैली आपल्याला भावते. अर्धविराम हे एका कार्यकर्त्यांचे चरित्र आहे, आत्मकथन आहे. सोनईसारख्या गावातील एका सामान्य कुटुंबातील कार्यकर्ता जिद्द, चिकाटी, सामाजिक कामाची आवड, जनसंपर्क आणि सर्वात महत्त्वाचे सुसंस्कृतपणा यांच्या बळावर पंचायत समिती ते लोकसभेपर्यंत कसा पोहोचतो याचं कथन. यशवंतराव गडाख नावाच्या एका शेतकरी पुत्राच्या राजकीय वाटचालीची गोष्ट अर्धविराममध्ये आलेली आहे. राजकारणात राहूनही वाचनाची आवड जपणारे नेते फार कमी. पूर्वी यशवंतराव चव्हाण आणि आताच्या काळात शरदचंद्रजी पवार हे वाचनाच्या बाबतीत अपडेट असणारे नेते आहेत. शरद पवार यांच्या पुस्तक प्रेमाचे किस्से त्यांना भेटायला जाणारच सांगतात. अनेकदा त्यांना भेट द्यायला घेऊन गेलेले पुस्तक त्यांच्याकडे असतेच असा अनुभव मलाही आलेला आहे. यशवंतराव चव्हाण यांच्यानंतर जे काही मोजके राजकारणी आहेत जे साहित्यावर प्रेम करतात त्यामध्ये गडाख यांचे नाव घ्यावे लागते. केवळ वाचन नाही तर त्यांनी अर्धविराम, अंतर्वेध यासारखी पुस्तके लिहिली आहेत. या पुस्तकातून त्यांनी त्यांचे अनुभव मोठ्या ताकदीने मांडले आहेत. त्यांचे बोलणे आणि लिहिणे प्रभावी आहे, प्रसंग उभा करणारे आहे. या दरम्यान त्यांची एक मुलाखत ऐकण्याचा योग आला होता. या मुलाखतीत जिल्हा बँकेच्या निवडणुकीत एका मतदाराला त्या मतदाराच्या घरावर विरोधकांचा पहारा असताना कसे आणले हे गडाख साहेबांनी अतिशय प्रांजळपणे सांगितले. त्यांचे बोलणे, ऐकणे आणि लिहिलेले वाचणे या दोन गोष्टीचा अनुभव घेण्यासारखा असतो. अलीकडच्या काळात राजकीय नेत्यांचे वाचन कमी झाले आहे. काही नेते पुस्तके वाचून घेतात कारण त्याच्याकडे तेवढा वेळ नाही. मोबाईलच्या काळात तर पुस्तके वाचणे आणि त्यावर बोलणेही शक्य नसल्याचे राजकीय नेत्यांच्या उथळ आणि वरवरच्या भाषणातून जाणवतं. याच काळात कृष्णाकाठ लिहिणारे यशवंतराव चव्हाण, जीवन सफर लिहिणारे मोहन धारिया, आपली कहाणी सांगणारे एस एम जोशी, ज्यांच्या विचाराने भारून राजकारणात काम केले त्यात जयप्रकाश नारायण यांचे चरित्र लिहिणारे बा न राजहंस, राजकीय लिखाणासोबत ललित लिहिणारे ना ग गोरे, काकासाहेब गाडगीळ, मोहन धारिया ही वाचणारी आणि लिहिणारी राजकारणी लोकांची परंपरा जपणारे लोक माझे सांगाती लिहिणारे शरद पवार.
शिवार ते संसदमधून स्वतःचा प्रवास सांगणारे शेतकरी नेते राजू शेट्टी ही सकस राजकीय नेत्यांची आत्मचरित्र आहेत. यशवंतराव गडाख यांचे आत्मपर लिखाण आहेच, पण त्यांनी त्यांचा सोनई परिसर, त्यांना आयुष्यात भेटलेली आगळीवेगळी माणसं, त्यांचे अनुभव मांडले आहेत. गडाख यांच्या लिखाणात सहजता आहे. आयुष्यात घेतलेले अनुभव त्यांनी आपल्या लिखाणातून मांडले आहेत. महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांच्या लिखाणाची परंपरा जपणारा हा राजकीय नेता लेखक म्हणून मोठा आहे.